मी सांगणं बरोबर नाही पण अशा कितीतरी महिला आहेत आक्रोश करतायत दया करोना किती आहेत आणि किती जणांवरती हा सगळा म्हणजे माझ्या शब्दामध्ये सांगणं ते बरोबर नाही पण राज्यकर्त्यांना हे सगळं ठाऊक आहे आणि तरीसुद्धा ते तेरी बी चूप मेरी बी चूप अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि हे बरोबर नाही त्यावेळच्या लोकांच्या ज्या तिथल्या बीडमधले जे किस्से सांगत होते लोक आणि त्यामधून मला ही माहिती मिळालेली होती की काय पद्धतीनं त्या ठिकाणी म्हणजे भोगाचे राजा महाराजांनी राजा ययातीने बी भोग घेतले त्याला हजार बायका होत्या त्यापेक्षाही यांचा स्क्वेअरमध्ये राजा ययातीच्या स्क्वेअरमध्ये यांचं मोजावं लागेल अशा पद्धतीचा भोग आणि भोगासाठी सत्ता आणि सत्तेसाठी राजकारण असा हे चक्रविवाह याच्या पलीकडे याच्यामध्ये काय ते त्यांच्या पक्षाचे नेते आहेत आणि तुमच्या पक्षामध्ये अशाच प्रकारचे सगळे नेते आहेत का ते काय करतात मग ऑबेरा हॉटेल ताज हॉटेल यांचे सी सी टी व्ही फुटेज का काढत नाही तुम्ही ते लोकांच्या समोर का ठेवत नाही आणि रोज नवा मंच नवा बाज नवा ताज हे काय बीड जिल्हा महाराष्ट्र झोपलेला नाही सगळ्यांना सगळं माहिती असतंय त्याच शब्दामध्ये सांगितलं पाहिजे असा त्याचा हे नाही पण माझं मत आहे की कोण काय म्हणजे त्याचं नेतृत्व काय आहे त्याचं कर्तृत्व काय आहे हे ज्या त्या पक्षातल्या सगळ्यांना आणि सरकार म्हणून तुम्हाला माहिती आहे गृहमंत्री म्हणून तुम्हाला माहिती आहे त्याचे सीसीटीव्ही फुटेज काढा महाराष्ट्र हादरून जाईल नाही वाल्मिक कराडला सुद्धा कशा पद्धतीनं त्याचंही का बाहेर येत नाही सरकार का रोज भूमिका त्या बाबतीमध्ये जाहीर करत नाही वाल्मिक कराड करून तुम्ही चौकशी काय केली हे का सांगत नाही आणि वाल्मिक कराडचं आणि सरकारचं सेटलमेंट कोणत्या अटीवरती तो सिलेंडर झाला आहे तो आतमध्ये आला आहे हेही सरकारनं जाहीर केलं पाहिजे तेही सरकार करत नाही म्हणजे त्याला राजेशाही थाट त्याला बाज दिली जाते त्याला त्याची पाठ दुखते अंग दुखते मालिश करण्यासाठी त्याला लोक पाहिजे त्यासाठी तो कोर्टामध्ये अर्ज करतोय की मला माझा हँड पाहिजे